पूर्वीचा मावळा लवकर उठे, मैदानी पळत सुटे, मस्तक फुटे पण पिछे ना हटे. अरे पूर्वीचा मावळा लवकर उठे, मैदानी पळत सुटे, मस्तक फुटे पण पिछे ना हटे. आताचा मावळा उशिरा उठे, बिअरबार गाठे, मस्तकात दारूची बाटली फुटे पण दारू ना सुटे. आताच्या तरुणाला मावळा म्हणाव की कावळा? आताच्या तरुणाला मावळा म्हणाव की कावळा? हाच एक प्रश्न आहे. का हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? वाईट वाटतं, 60 वर्षाच्या म्हाताऱ्या बापाला आपल्या 30-35 वर्षाच्या मुलाचं प्रेत खांद्यावरती घेऊन जावं लागतं. त्यावेळेस या काळजाचे तुकडे तुकडे होतात. काही परिस्थिती निर्माण झाली का छत्रपती शिवरायांचा आदर्श आम्ही विसरलो? आम्ही जर छत्रपती शिवरायांचा आदर्श विसरलो नसतो तर ही परिस्थिती कधीच निर्माण झाली नसती. आज आई वडील यांना मुलं विसरतायत. अरे जिजाऊंचं निधन झाल्यानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरून खाली पाचाड गावी ज्या ठिकाणी त्यांच्या मातोश्री जिजाऊ बसायच्या, मृत्यूनंतर सुद्धा आपल्या मातोश्री त्या ठिकाणी आहेत असं समजून आऊसाहेबांचं दर्शन घेत होते. म्हणजे आपली आई जिवंत नसताना सुद्धा त्या ठिकाणी उभं राहून आपली आई आहे हे समजून दर्शन घेणारा माझा छत्रपती शिवाजी राजा कुठं? आणि घरामध्ये आपली आई असताना देखील ती नाही असं समजून तिला उपाशी मारणारा आजचा तरुण कुठं? किती वाईट अवस्था आहे. अरे नसणाऱ्या आईला माझा राजा दर्शन करत होता, ती आहे म्हणून. आणि आज असणाऱ्या आईला घराबाहेर काढणारी, आईबापाला घराबाहेर काढणारी मुलं जन्माला आलीत. आईबापाला वृद्धाश्रमामध्ये पाठवणारी मुलं जन्माला आलेत. आणि शासन सांगतं की आपल्या देशामध्ये आणखी वृद्धाश्रमाची संख्या वाढवायची आहे. अरे या देशामध्ये वृद्धाश्रमाची संख्या वाढणं ही आपली प्रगती नाही, लक्षात घ्या. वृद्धाश्रम का वाढतायत? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या वृद्ध आश्रमामध्ये निष्पित पडलेले जे जोडपे असतात ना, त्यांना जाऊन विचारा की तुमचा मुलगा काय करतोय. त्या आईला विचारा, त्या बापाला विचारा. आईला विचारा, तुझा मुलगा काय करतोय? ती म्हणती, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा कलेक्टर आहे. पण त्या वृद्धाश्रमामध्ये असणाऱ्या म्हाताऱ्या जोडप्यापैकी एकही व्यक्ती तुम्हाला असं म्हणणार नाही की माझा मुलगा शेतकरी आहे. कारण शेतकऱ्याचा कोणताच मुलगा आपल्या आईबापाला वृद्धाश्रमामध्ये पाठवत नाही. हा इतिहास या महाराष्ट्राचा आहे, शेतकऱ्याच्या पोराचा आहे.
मग आम्ही शिकून काय केलं? कोणत्या पदव्या घेतोय आम्ही? अरे, एवढ्या मोठ्या पदव्या घेऊन जर आम्ही आईबापाला घराबाहेर काढत असेल, आईबापाला जर वृद्धाश्रमाची वाट दाखवत असेल, तर आमचं शिक्षण हे फुकटचं वाया गेलेले शिक्षण आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवरायांचा आदर्श घ्यायचा असेल तर हा घ्या. अरे, बचेंगे तो और लढेंगे, बचेंगे तो और लढेंगे असं म्हणणारा शिवरायांचा मावळा बचेंगे तो और पिएंगे असं म्हणायला लागलेलं आहे. अरे, तलवारीचा जाळ करणारा छत्रपती शिवरायांचा मावळा हा सिगारेट गांजाचा धूर काढायला लागलेला. तलवारीचा जाळ काढणारा शिवरायांचा मावळा आज सिगारेट आणि गांजाचा धूर काढायला लागलेला आहे. शिवरायांच्या विज्ञानाला आज अज्ञानाचा कवर आहे. अरे, शिवरायांच्या विज्ञानाला आज अज्ञानाचा कवर आहे का? हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे का? हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? आजच्या तरुणाकडे बघितलं, नाव त्याचं शेरू, पण हो 16 वर्षी पितो दारू. नाव बलवीर, पण ह्याच्याकडे बघितलं, हातापायाच्या काड्या आणि पोट दीड दीड. मला आनंद वाटतंय, मी कात्रज भागामध्ये, कारण बऱ्याच वेळा मी बघत असतो, कात्रजची जी मुलं येतात, 80 ते 90% मुलं पहिलवान असतात, लक्षात घ्या. कारण माझं बारीक निरीक्षण आहे, आमच्या हायस्कूलला आणि कॉलेजला बरीच कात्रजची मुलं आहेत. खरं तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण हीच खरी ताकद अंगामध्ये असली पाहिजे, लक्षात घ्या. हातामधल्या भविष्याच्या रेषा तुमचं आयुष्य कधीच बदलत नाहीत, लक्षात घ्या. ह्या रेषांच्या खाली जे मनगट आहे ना, मनगट, ही तुमचं भविष्य बदलत असतं. ह्या मनगटामध्ये किती ताकद आहे आणि तुमचा मेंदू किती सशक्त आहे, हे तुमचं आयुष्य घडत असतं. हातावरच्या रेषा कधीच आयुष्य घडवत नाहीत. अरे, नशीब तो उनके भी बनते हैं जिनको हाथ भी नहीं होते हैं. हात नसणारा सुद्धा नशीब बनतंय. विचार करा, इथं लाईटचं पोल आहे आणि त्याच्या तारा गेलेल्या आहेत, बरोबर आहे? एक लाईटच्या पोलची तार आहे का आपल्या अंगणामध्ये टाकलेली तार असते. एका तारेमध्ये करंट आहे. ज्या तारेमध्ये करंट नसतो ना, त्याच्यावर लोक लंगोटी निजारी वाळाय टाकतात आणि ज्या तारेवर करंट आहे त्याच्यापासून चार हात लांब चलत असतात. तो करंट आपल्या मनगटामध्ये असला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये पहिलवान असलाच पाहिजेत, मारामारी भांडणं करण्यासाठी नाही. जर तुमच्या कोणी हात उगारला तर तो हात पकडण्यासाठी घरामध्ये पैलवान असला पाहिजे आणि आपल्या ताकदीचा योग्य वापर केला पाहिजे. अरे, काय मावळे ते शिवरायांचे! म्हणून आजच्या युवकांना हा मावळ्याकडून धडा घेतला पाहिजे. आपल्या अंगामध्ये सुद्धा तेवढी ताकद असली पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आचार, विचार, बुद्धी, मन, मनगट याला सशक्त करणारा विचार आहे. तो विचार आपण घेतला पाहिजे. अरे, मोगलांच्या छताडावरती थैया थैया नाचून स्वराज्याचा झेंडा अटके पार लावणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आज कोणत्या तरी दीड दमडीच्या पक्षाचा झेंडा हातात घेऊन रस्त्यावर थया थया नाचायला लागलेला आहे. काय आमची अवस्था झालेली आहे? शिवरायांचे आचार विचार सोडून आजचा तरुण लाचार कार्यकर्ता बनत चाललेला आहे. लाचार कार्यकर्ता, विचार करा, कार्यकर्ता म्हणजे काय असते थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. आमच्याकडं ग्रामीण भागामध्ये बरेच असतात, मी तात्यांचा उजवा हात आहे, मी नानांचा डावा हात आहे, मी भाऊंचं दोन्ही हात आहे. अरे, तू डावा बी हात नाही, उजवा बी हात नाही, तू कडीपत्ता आहे, कडीपत्ता. कडीपत्ता कुठपर असतो कालवणामध्ये? जोपर्यंत त्याचा अर्क आहे तोपर्यंत तो कालवणात फिरत असतो आणि एकदा समोर आला, त्याच्यातला अर्क संपला की त्याला उचलून बाजूला ठेवला जातो. अरे, मी म्हणतो तुम्ही चहाची टपरी टाका, पण स्वतःची असू द्या, पण कुणाचा लाचार कार्यकर्ता बनू नका. आपलं स्वतःचं अस्तित्व स्वतः तयार करा. शिवाजी महाराज एकदा घोड्यावरून जात असताना घोड्यावरून खाली पडले, तसे मावळे त्यांना उचलायला धावले, लहान होते तेव्हा. पण जिजाऊंनी वरनं पाहिलं आणि सांगितलं, अजिबात त्यांना उठवू नका. थोड्या वेळाने शिवबा सावरले, उठले आणि चलत चलत महालामध्ये आले आणि जिजाऊंना म्हटले, आऊसाहेब, ते लोक मला उचलत होते, त्यांना उचलून दिलं नाही, तुम्हीही आम्हाला उठवण्यासाठी आलं नाही, असं का? त्यावेळेस आऊसाहेबांनी त्यांना सांगितलं, शिवबा, प्रत्येक आयुष्यात प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही कारणाने खाली पडत असतो, पण पडलेल्या व्यक्तीला कुणाच्या तरी आधाराची जर गरज असेल तर तो व्यक्ती आयुष्यात कधी स्वतःच्या पायावरती उभा राहू शकत नाही. शिवचरित्रामधून पहिला धडा घ्या, स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिका.